नांदणी तालुका शिरोळ येथून हलवण्यात आलेली महादेवी उर्फ माधुरी हत्तीण पुन्हा मूळ स्थानावर परत येण्यासाठी राज्य शासनाने निर्णायक पाऊल उचलले असले तरी तिच्या ताब्याबाबत आता नवा पेच निर्माण होण्याची चिन्ह दिसत आहेत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली मुंबईत मंगळवारी झालेल्या उच्चस्तरीय बैठकीत या प्रकरणावर महत्त्वाचे निर्णय घेण्यात आले. त्यानंतर बुधवारी वनतारा संस्थेच्या प्रतिनिधींनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेत राज्य सरकारसोबत याचिकेत सहभागी होण्याची तयारी दर्शवली. या प्रकरणी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी जाहीर केले की राज्य शासनाच्या वतीने सर्वोच्च न्यायालयात पुनर्विचार याचिका दाखल करून हत्तीणीच्या पुनर्प्रत्यावर्तनासाठी प्रयत्न केला जाणार आहे. या बैठकीला उपमुख्यमंत्री, विविध मंत्री, खासदार, आमदार व सामाजिक क्षेत्रातील प्रतिनिधी मोठ्या संख्येने उपस्थित होते. आमदार राहुल आवाडे यांनी हत्तीणीच्या परतीची ठाम मागणी करत तिचा नांदणी मठाशी असलेला धार्मिक, भावनिक आणि सामाजिक संबंध अधोरेखित केला. महादेवीच्या स्थलांतरावेळी नांदणीमध्ये उडालेल्या गोंधळात सहभागी काही ग्रामस्थांवर दाखल गुन्ह्याबाबत मुख्यमंत्री फडणवीस यांनी ते सर्व गुन्हे मागे घेतले जातील अशी ग्वाही यावेळी दिली. या बैठकीनंतर बुधवारी वनतारा व्यवस्थापनाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी मुख्यमंत्री फडणवीस यांची भेट घेतली आणि या याचिकेत राज्य सरकारसोबत सहभागी होण्यास तयारी दर्शवली. वनताराने स्पष्ट केले की महादेवी हत्तीणीचा ताबा घेणे हा आमचा उद्देश नव्हता. आम्ही फक्त सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशाचे पालन केले. तसेच नांदणी परिसरातच हत्तीणीसाठी पुनर्वसन केंद्र उभारण्यास आम्ही सरकारला सर्वतोपरी मदत करू असे आश्वासन दिले. या सर्व घडामोडींमुळे एक नवा पेच निर्माण झाला आहे. महादेवी हत्तीणीचा ताबा अखेरीस कोणाकडे राहणार? कोल्हापूर जिल्ह्यातील जनतेची ठाम मागणी आहे की महादेवी ही जिल्ह्याच्या अस्मितेचे प्रतीक आहे. तिचा ताबा नांदणी मठालाच द्यावा. दुसरीकडे वनतारा पुनर्वसन केंद्राची संकल्पना पुढे करत असल्याने भविष्यात हत्तीणीच्या व्यवस्थापनावरून नवा संघर्ष उभा राहू शकतो अशी शक्यता व्यक्त केली जात आहे. राज्य शासन, नांदणी मठ, स्थानिक जनता आणि वनतारा संस्था या सर्वांचे हितसंबंध एकत्र येत असताना महादेवी हत्तीणीच्या परतीचा मार्ग सुकर होतोय, पण ताब्यावरून पुढील लढाई तीव्र होण्याची शक्यता नाकारता येत नाही. सर्व पक्षांची भूमिका सकारात्मक असली तरी अंतिम निर्णय सर्वोच्च न्यायालयात होणाऱ्या सुनावणीवरच अवलंबून राहणार आहे.